सर्वांना विनंती आहे की आपण कृपया घोषणा देत आपण पुढे जायचं आहे. ज्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचणं आवश्यक आहे.
मी माझ्या गावातील किंवा शहरातील नदी स्वच्छ ठेवेन. मी नदी स्वच्छ ठेवायला सांगेन. मी लोकांना नदीची काळजी घेण्यासाठी. मी धार्मिक किंवा पारंपरिक काम करत असताना पर्यावरणात तर आपल्या संस्कृतीचा आणि जीवनाचा भाग आहे हे लक्षात ठेवेन. मी ते रक्षण करेन. मी ही शपथ निष्ठेने पाळेन. स्वच्छ होईपर्यंत थांबणार नाही. जय कृष्णे.
नमस्कार. आज कृष्णा नदीच्या साक्षीनं कृष्णा नदीच्या काठावरती कृष्णामाई स्वच्छता रॅली संपन्न झाली. या रॅलीला कृष्णामाईच्या सुपुत्रांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. हजारो लोकांनी आज कृष्णा नदीला वाचवण्यासाठी पुढाकार घेतला. हे बघून खरोखर ऊर भरून आला. परंतु ही लढाई इथंच थांबलेली नाही. खऱ्या अर्थानं आजपासून ही लढाई सुरुवात झाली आणि आज आपण उगमापासून संगमापर्यंत कृष्णा नदी स्वच्छ प्रदूषणमुक्त करण्यासाठी जयतू कृष्णे या अभियानाची सुरुवात केलेली आहे. या अभियानाच्या माध्यमातून तात्पुरत्या स्वरूपामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीचा जिथे सुरुवात होते तिथून शेवटपर्यंत म्हणजे वाळवा तालुक्यापासून मिरज तालुक्यापर्यंत नदीकाठच्या भागामध्ये दर रविवारी स्वच्छता करणे, नागरिकांना प्रबोधन करणे आणि प्रशासनाशी समन्वय साधून प्रशासकीय पातळीवर काही गोष्टी करणे अशा पद्धतीनं आपण कामकाज करणार आहोत. यामध्ये प्रथम नागरिकांनी जागरूक, द्वितीय प्रशासनानं अशा पद्धतीनं ताळमेळ करून आम्ही येणाऱ्या काळामध्ये कृष्णा नदीला स्वच्छ, समृद्ध आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी शेवटच्या घटकापर्यंत लढा देत राहणार आहे.